नमस्कार, Khamang kharepatमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण झटकन आणि पटकन सोप्या पद्धतीमध्ये गवारीची भाजी कशी बनवायची ही बघणार आहोत. तर चला मग गवारीच्या भाजीची रेसिपी बघूया.
गवारीची भाजी तयार करण्यासाठी पॅनमध्ये एक चमचा जिरे टाकत आहे. जिरे हे तेलामध्ये फुललेले आहे. त्याच्यामध्ये पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या ठेचून टाकत आहे. दहा ते बारा कढीपत्त्याची पाने टाकून घेऊयात. तीन ते चार हिरव्या मिरच्या टाकत आहे. तुम्ही जसं तिखट पाहिजे आहे तशा मिरच्या टाकू शकता. हे सर्व तेलामध्ये परतून घेऊया. लसूण हा तेलामध्ये लाल करून घ्यायचा आहे. लसूण हा तेलामध्ये लाल केल्याने भाजीमध्ये लसणाचा स्वाद उतरेल व भाजीची चवही वाढेल. लसूण हा लालसर झाला की लगेचच आपण त्याच्यामध्ये तीन बारीक चिरलेले कांदे टाकून घेऊयात. कांदा हा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा मऊ व लालसर झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण अर्धा चमचा हळद टाकून घेऊयात. हळद ही व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. हळद ही व्यवस्थित मिक्स करून झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये मी ही पाव किलो गवार घेतलेली आहे. ही गवार व्यवस्थित धुवून घेतलेली आहे. ही ह्याच्यामध्ये टाकून घेऊयात. ह्याच्यामध्ये मी दोन बारीक चिरलेली बटाटी घेतलेली आहेत, ही मी टाकून घेते. बटाटी टाकल्याने भाजीला खूप सुंदर अशी चव येते व भाजीचा जो काही कडवटपणा असतो तोही निघून जातो. बटाटे ही व्यवस्थित अशी मिक्स करून झालेली आहेत. आता ह्याच्यावर ही झाकण ठेवून सहा ते सात मिनिटं ही भाजी शिजवून घेऊया. ही भाजी शिजत असताना मध्ये मध्ये आपल्याला दोन ते तीन वेळा परतून घ्यायचं आहे. सहा ते सात मिनिटे झालेली आहेत. सहा ते सात मिनिटे झालेली आहेत. गवारीची भाजी ही शिजलेली आहे. गवारीच्या भाजीमधला जो बटाटा आहे तोही शिजलेला आहे. गवारीची भाजी जर तुम्ही पातेल्यात किंवा कढईमध्ये करत असाल तर त्यावरती तुम्ही ताटावरती पाणी ठेवून ती वाफवून घ्या. आता ह्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घेऊयात.
त्याच्यामध्ये बारीक खिसलेलं हे खोबरं आहे हे टाकून घेऊया. बारीक खिसलेलं खोबरं टाकल्याने गवारीच्या भाजीचा जो काही कडवटपणा आहे तो निघून जातो व गवारीची भाजी चविष्ट लागते. खोबरं हे तुम्ही आवर्जून टाका. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. आता पुन्हा ही एक मिनिट भाजी वाफवून घ्यायची आहे. खोबरं हे व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. झाकण ठेवून पुन्हा एक मिनिट ही भाजी वाफवून घेऊयात. एक मिनिट झालेली आहेत. गवारीची भाजी ही तयार झालेली आहे. झटकन आणि पटकन ही गवारीची भाजी तयार झालेली आहे. आता ही आपण डिशमध्ये काढून घेऊयात. तुम्ही ही गवारीची भाजी चपातीसोबत, भाकरीसोबत खाऊ शकता. भाकरीसोबत तर खूप छान लागते. ही भाजी तुम्ही टिफिनसाठी झटकन आणि पटकन तयार करू शकता. तुम्ही जर अशा पद्धतीने जर ही गवारीची भाजी केलीत तर ज्या लोकांना गवारीची भाजी आवडत नाही ती लोकंसुद्धा ही भाजी आवर्जून खातील. तुम्हाला जर गवारीच्या भाजीची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.